नमस्कार सेवक सेविका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भगवत प्राप्तीकरिता, निष्काम कर्म साधण्याकरिता आणि मानवाला जीवनात सफल होण्याकरिता बाबांनी चार तत्व दिले आहेत. पहिला आहे परमात्मा एक, दुसरा आहे मेरे या जिये भगवंत नाम पर. ही दोन तत्व बाबांनी भगवंतांना दिलेले आहेत. व तिसरा आहे दुःखदारी दूर करते उद्धार व चौथा इच्छानुसार भोजन. ही दोन तत्व भगवंत बाबांवर प्रसन्न झाले व त्यांना बाबांना ही दोन तत्व दिली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इच्छानुसार भोजन या तत्वावरील स्पष्टीकरण. नमस्कार सेवक सेविका, इच्छानुसार भोजन. मानव जन्माला आल्यावर त्याला पूर्ण आयुष्य घालवण्याकरिता खूप गोष्टीची आवश्यकता भासते. तो आपले जीवन सुखी आणि समाधानी कसे बनवू शकेल त्याकडे त्याचे जास्त लक्ष असते. तेव्हा आपण भगवंताजवळ आपल्याला पाहिजे असलेल्या गोष्टीची इच्छा केली आणि परमेश्वराजवळ विनंती केली व परमेश्वराला आवडणाऱ्या तत्वशब्द नियमाने आपले कर्म करताना वागलो तेव्हा परमेश्वर आपली इच्छा पूर्ण करतात व आपल्याला हवी असणारी गोष्ट सहज सुलभरित्या प्राप्त होते. हेच असते इच्छा अनुसार भोजन. इच्छा अनुसार भोजन याचा अर्थ आहे मानवाला केव्हाही जेव्हा त्याला जे खाण्याची इच्छा झाली तर तेच खायला मिळाले पाहिजे असे होत नाही. जसे असेल माझ्या हरी तर देईल पलंगावरी, हे चुकीचे आहे. आपण ज्याप्रमाणे कार्य केले असेल त्याचप्रमाणे आपण इच्छा केली तरच ती वस्तू किंवा गोष्ट आपल्याला मिळते, अन्यथा मिळत नाही. म्हणजे इच्छानुसार भोजनाकरिता त्याला त्याचप्रमाणे पूर्ण कर्म करणे महत्त्वाचे आहे. इच्छानुसार भोजन. मानव जन्माला
नमस्कार सेवक सेविका.